मेलमिलाप हे ब्रीदवाक्य असलेली लष्करी टपाल सेवा भारतीय सशस्त्र सेनेचे एक अंग असून भारतीय टपाल खात्याशी निगडीत असून तिने आपल्या ब्रीदवाक्यानुसार मैत्रीपूर्ण संबंधांची पुनर्स्थापना जपत आतापर्यंत बावन्न वर्षांची गौरवशाली सेवा भारतीय सैन्यास दिली आहे. यावेळी हा त्रेपन्नावा कोर दिवस Nagpur रिजनमधील पूर्व एपीएस ग्रुपद्वारा सावनेर जवळील केळवद येथील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या स्प्रिंग व्हॅली नॅचरल पार्क या ठिकाणी कुटुंबांसह साजरा करण्यात आला. विविध उपक्रमात भाग घेऊन तसेच जुन्या आठवणींना उजाळा देऊन पुढील वर्षी देखील असाच आगळा वेगळा कार्यक्रम करण्याचे ठरविण्यात आले. Nagpur रिजनमधील भूतपूर्व एपीएस कार्यरत यांनी कुटुंबासह सहभाग घेतला. पूर्व सुभेदार मेजर प्रकाश वाकोडे, पूर्व वॉरंट अधिकारी प्रकाश शेवतकर, सचिन कांबळे यांच्या अथक परिश्रमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
सगळ्यांना माझा नमस्कार. आज ए पी एस टीम आमच्याकडे येऊन गेली. आर्मी पोस्टल सर्व्हिसेस नागपूरवरून आले होते आणि सुंदर असं एक यांनी एन्जॉयमेंट आमच्या पार्कमध्ये केलं. आमच्या पार्कबद्दल जर बोलायचं झालं तर आमचा जो हा Spring Valley Nature and Water Park आहे, हा जवळपास पूर्ण हंड्रेड प्लस एकर प्रॉपर्टीमध्ये पसरलेला आहे, ज्यामध्ये ॲडव्हेंचर पार्क आहे, वॉटर पार्क आहे, बोटिंग पार्क आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बऱ्याच ॲक्टिव्हिटीज इथं करून घेतल्या जातात. बोटिंग सेंटरला बनाना बोट आहे, मोटर बोट आहे, कायाकिंग बोट आहे. वॉटर पार्कला आमच्याकडे स्विमिंग पूल आहे, डी जे आहे, रेन डान्स आहे. ॲडव्हेंचरला zipline, cycling, archery, rifle फायरिंगसारख्या अनेक ॲक्टिव्हिटीज आहे. यासोबतच आम्ही बुलक कार्ट राईड म्हणजे बैलगाडी सवारी, हॉर्स रायडिंग, ट्रॅक्टर सवारी अशा अनेक राईड्स आणि ॲक्टिव्हिटीज आमच्याकडे होतात. राहण्याची आमच्याकडे उत्तम व्यवस्था आहे. तुम्हाला लोक, जे लोक मला ऐकत आहेत, त्या लोकांनी सुद्धा आमच्या या पार्कला एकदा नक्कीच भेट द्यावी. आमच्याकडे सुंदर असं एन्जॉयमेंट, लोकांना एन्जॉय करता येईल अशा प्रकारचे सर्व एम्युनिटीज आणि ॲक्टिव्हिटीज आमच्याकडे डेव्हलप आहेत. तुम्ही बाकी आमच्या इथला अनुभव ए पी एस टीम्सकडून जर घेतला तर ते परत तुम्हाला सुंदरपणे सांग.
प्रतिनिधी Anil Balpande, N T V news Marathi, Nagpur.